पैसे आपल्या आयुष्यातील सगळ्यात मोठं नातं. हो, नातं. कारण पैसा फक्त नोटांमध्ये नाही, तर आपल्या विचारांमध्ये, भावनांमध्ये आणि ऊर्जामध्ये असतो. पण एक प्रश्न विचार, तू जेव्हा पैसे खर्च करतोस किंवा मिळवतोस, तेव्हा तुझ्या मनात कोणती भावना येते? कृतज्ञता, आनंद की भीती आणि अपराधीपण? जपानमधले प्रसिद्ध लेखक Ken Honda म्हणतात, "Money is energy. If you treat it with happiness, it will bring you more happiness." आणि या पुस्तकाचं नावच आहे Happy Money. आज आपण या पुस्तकातून शिकणार आहोत कसं आपण पैशाशी असलेलं नातं बदलू शकतो, कसं आपण हॅपी मनी निर्माण करू शकतो, जे फक्त आपल्यासाठीच नव्हे, तर आपल्या सभोवतालच्या लोकांसाठीही आनंद घेऊन येईल. मग चला सुरुवात करूया. Ken Honda यांच्या Happy Money या पुस्तकातून शिकूया. एक असं नातं जे आपल्याला आर्थिक स्वातंत्र्यासोबत मनशांती आणि आनंदही देईल. Topic one, Happy Money versus Unhappy Money. Ken Honda म्हणतात, जगात दोन प्रकारचे पैसे असतात, हॅपी मनी आणि अनहॅपी मनी. जेव्हा तू पैसे कमावतोस आणि तुला समाधान मिळतं, जेव्हा तू खर्च करतोस आणि मनातून thank you म्हणतोस, ते पैसे म्हणजे हॅपी मनी. पण जेव्हा तू काम करताना थकलेला, तणावग्रस्त, रागात किंवा भीतीत असतोस, तेव्हा जे पैसे तू कमावतोस ते होतात अनहॅपी मनी. उदाहरणार्थ, तू एखाद्या ग्राहकाला मदत करून आनंदाने पैसे घेतलेस, तर तो पैसा तुला सकारात्मक ऊर्जा देतो. पण तू नाखुशीने, जबरदस्तीने, मन मारून काम केलंस, तर तो पैसा तुझ्याकडून नकारात्मक ऊर्जा घेऊन जातो. Ken Honda सांगतात, "Money is a mirror." तो तुझ्या मनाची अवस्था दाखवतो. तू आनंदात असशील तर पैसा आनंद वाढवतो आणि तू तणावात असशील तर पैसा तणाव वाढवतो. म्हणून पुढच्या वेळी जेव्हा तू पैसे हातात घेशील, एक क्षण थांब आणि विचार कर, हा पैसा हॅपी आहे की अनहॅपी? तुझी भावना ठरवेल त्याचं भविष्य. हे समजल्यावरच आपण पुढच्या टप्प्यावर जाऊ शकतो, पैशाशी नातं बदलणं. टॉपिक टू, पैशाशी नातं बदलणं, मनी रिलेशनशिप. Ken Honda म्हणतात, "Money doesn't change you, it reveals who you are." आपण सगळे लहानपणापासून पैशाबद्दल काही श्रद्धा घेऊन मोठे होतो. पैसे मिळवणं कठीण आहे, पैसे सगळं बिघडवतात, जास्त पैसे कमावणारे लोक स्वार्थी असतात. ही वाक्य आपल्या मेंदूत खोलवर बसलेली असतात आणि आपली प्रत्येक आर्थिक कृती त्याच भावनेतून होते.
Ken Honda सांगतात, जर तुला पैशाशी शांत, सकारात्मक नातं हवं असेल, तर आधी त्या जुन्या बिलीफ सिस्टम्स बदल. पैशाला तुझा मित्र बनव, त्याच्याशी संवाद साध. जसं तू म्हणतोस धन्यवाद आई बाबा, तसंच म्हण thank you मनी. कारण पैसा जिवंत ऊर्जा आहे. तो त्या ठिकाणी वाहतो जिथे त्याचं स्वागत केलं जातं. एकदा तू पैशाशी शांत नातं निर्माण केलंस, तर पैसा तुला मागे वळून बघणार नाही. तो येईल, हसेल आणि तुझ्या आयुष्यात सुखाची लाट घेऊन येईल. हे समजल्यावरच आपण पुढच्या टप्प्यावर जाऊ शकतो, पैशाशी नातं बदलणं. टॉपिक थ्री, मनी फ्लो आणि ग्रॅटिट्यूड. Ken Honda म्हणतात, "Money is meant to flow, not to be hoarded." पैसा म्हणजे नदीसारखा आहे. जिथे अडथळे नसतात तिथे तो मुक्तपणे वाहतो. आपण बरेचदा पैशाला धरून ठेवतो. भीती वाटते, जर संपले तर? पण त्या भीतीमुळेच पैसा थांबतो. कृतज्ञतेचा दृष्टिकोन ठेवणं म्हणजे त्या प्रवाहाला पुन्हा चालना देणं. जेव्हा तू म्हणतोस thank you मनी, तू विश्वाला एक सिग्नल देतोस, मी तयार आहे, आणखी येऊ दे. Ken Honda म्हणतात, "When you are grateful for money, you go into a positive contract with the universe." तुझा ॲटिट्यूड ठरवतो तुझा अबंडन्स आणि कृतज्ञता हे अबंडन्सचं दार उघडणारी चावी आहे. हे समजल्यावरच आपण पुढच्या टप्प्यावर जाऊ शकतो, पैशाशी नातं बदलणं. टॉपिक फोर, तुमचं मनी पर्सनॅलिटी ओळखा. Ken Honda सांगतात, प्रत्येक माणूस पैशाशी वेगळ्या पद्धतीने वागतो. काही जण स्पेंडर्स असतात, त्यांना खर्च करायला आनंद वाटतो. काही सेवर्स, त्यांना पैसे साठवून ठेवायला शांतता मिळते. काही गॅम्बलर्स, ते रिस्क घेतात आणि थ्रिल एन्जॉय करतात. आणि काही अवॉइडर्स, ज्यांना पैशाबद्दल बोलायलाही आवडत नाही. तुमचं पर्सनॅलिटी जाणून घेणं म्हणजे तुमचं आर्थिक भविष्य ओळखणं. Ken Honda म्हणतात, तुमचं गोल असावं बॅलन्स. पैसे साठवणं आणि खर्च करणं दोन्ही प्रेमाने करा. जेव्हा तुम्ही पैशाकडे भीतीपेक्षा लव्हने बघायला लागता, तेव्हा तुमचं जीवन हलकं होतं. Topic five, give and receive, देणं आणि घेणं. Ken Honda सांगतात, "Money is meant to flow. Money is happiest when it moves." जेव्हा तू कोणाला मदत करतोस, दान करतोस, कोणाचं जीवन थोडं सुंदर करतोस, तेव्हा तो पैसा आनंदाने हसतो. हॅपी मनी म्हणजे असा पैसा जो एका आनंदी मनातून दुसऱ्या आनंदी मनात वाहतो.
उदाहरण, तू एखाद्या चहा विक्रेत्याला पैसे देतोस आणि हसतोस, तोही तुला धन्यवाद देतो. हा छोटासा व्यवहार हॅपी मनी बनतो. पण जर तू रागात, तणावात पैसे the less, तर ती ऊर्जा नकारात्मक बनते. म्हणून Ken Honda सांगतात, जेव्हा देतोस तेव्हा आभारी राहा आणि जेव्हा घेतोस तेव्हाही कृतज्ञ राहा. हा दोन्ही भाव हॅपी मनी निर्माण करतो. Topic six, healing your money wounds. आपल्या सगळ्यांकडे मनी वुंड्स असतात. भूतकाळातले अनुभव, अपमान, कर्ज, अपयश. Ken Honda सांगतात, तू ते अनुभव नकारलेस तर ते परत येतील, पण तू त्यांना स्वीकारलंस तर ते तुला बरे करतील. आपल्याला आपल्या भावनांना ओळखायचं आहे. कधी आपण पैशासाठी अपराधी वाटलो, कधी इतरांवर मत्सर वाटला. ही सगळी जखम बरी केल्याशिवाय हॅपी मनी टिकत नाही. हीलिंग सुरू होते फॉरगिव्हनेसपासून. ज्यांनी तुला पैशाबाबत दुखवलं त्यांना माफ कर, स्वतःलाही माफ कर. जेव्हा तू माफ करतोस तेव्हा तू नव्या ऊर्जा प्रवाहाला परवानगी देतोस. Topic seven, the secret of wealth. आनंद म्हणजे खरी श्रीमंती. Ken Honda स्पष्ट सांगतात, true wealth isn't how much you have, it's how peaceful you are. आपल्याला वाटतं श्रीमंती म्हणजे बँक बॅलन्स, पण खरं धन म्हणजे मनाचं समाधान. तू जेव्हा प्रत्येक व्यवहारात आनंद शोधतोस तेव्हा तू खऱ्या अर्थाने श्रीमंत होतोस. केन म्हणतात, पैसा तुझ्या आयुष्याचा सर्वंट आहे, तो मास्टर बनू नको देऊ. तू जेव्हा पैशाला तुझ्या आनंदाशी जोडतोस तेव्हा तो पैसा तुझं आयुष्य उन्नत करतो, पण जेव्हा तू त्याच्यावर अवलंबून राहतोस तेव्हा तो तुला कैद करतो. टॉपिक एट, लेखकाचा संदेश. केन होंडाचं अल्टिमेट मेसेज. Ken होंडाचा संदेश अत्यंत साधा आणि गहिरा आहे. Money will smile back at you if you smile at it. ते म्हणतात, पैशाकडे हसून बघ, त्याच्याशी प्रेमाने वाग, तो तुझ्या आयुष्यात नक्की येईल. हॅपी मनी ही फक्त वित्तीय गोष्ट नाही, ती आध्यात्मिक ट्रान्सफॉर्मेशन आहे. जेव्हा तू पैशाला प्रेमाने हाताळतोस, तू स्वतःचं आयुष्य हलकं, आनंदी आणि शांत बनवतोस. Ken Honda जगभरात झेन मिलियनेर म्हणून ओळखले जातात, कारण त्यांनी दाखवून दिलं की श्रीमंती आणि शांती हे दोन्ही एकत्र शक्य आहेत. तर मित्रांनो, पैसा म्हणजे केवळ व्यवहार नाही, तो आपल्या मनाच्या आरशातलं प्रतिबिंब आहे. जर तू त्याच्याकडे प्रेम, आदर आणि कृतज्ञतेने बघशील तर तो तुझं आयुष्य उजळवेल.
आजपासून फक्त एक गोष्ट लक्षात ठेव, जेव्हा पैसे तुझ्याकडे येतील किंवा जातील, हसून म्हण, "thank you मनी." हे छोटंसं वाक्य तुझं नातं कायमचं बदलू शकतं. जर तुला ही गोष्ट पटली तर हा व्हिडिओ तुझ्या मित्रांबरोबर शेअर कर, कारण प्रत्येकाला पैशाशी हॅपी रिलेशनशिप मिळायला हवं. आणि जर तुला जीवनात वेल्थ माइंडसेट वाढवायचं असेल तर पुढचा व्हिडिओ नक्की बघ, Rich Dad Poor Dad, Robert Kiyosaki यांचा सारांश, जिथे तू शिकशील पैशाचं शिक्षण आणि श्रीमंतीची खरी समज. स्क्रीनवर दिसणाऱ्या व्हिडिओवर क्लिक करा आणि BookBoli सोबत राहा, कारण इथे प्रत्येक पुस्तकातून मिळतं एक नवीन जीवनाचं पान. BookBoli, जिथे प्रत्येक शब्द बदलतो विचार.